नऊ जुलै रोजी कल्याण शिळगाव येथे अक्षता म्हात्रे या विवाहित महिलेवर तीन पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार केल्याची निंदनीय घटना घडली होती या घटनेनंतर बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर चौकात फाशी देण्याची मागणी करत आज पेण शहरातील सह्याद्री प्रतिष्ठानसह सा विविध सामाजिक संघटना आणि सर्वपक्षीय नेत्यांनी पेण महात्मा गांधी वाचनालयापासून पेण पोलीस ठाण्यापर्यंत निषेध मोर्चा काढला यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष समीर म्हात्रे काँग्रेसच्या राज्य सरचिटणीस नंदा म्हात्रे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील महिला संघटक दीपश्री अध्यक्ष अशोक मोकल भाजपचे नेते बंडू खंडागळे सामाजिक कार्यकर्त्या मोहिनी गोरे जीवन पाटील राजन झेमसे खारेपाट विभागाचे अध्यक्ष प्रकाश माळी हेमंत पाटील डॉक्टर मनीष वनगे मेघना चव्हाण आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वर्गीय अक्षता म्हात्रे हिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केल्यानंतर या प्रकरणाबाबत संपूर्ण राज्यभरात संताप व्यक्त करण्यात आला याच पार्श्वभूमीवर शहरामध्ये या नराधमांना फाशी द्या अशी मागणी करीत या निंदनीय प्रकाराचा धिक्कार करत पेंट शहरातील महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयाच्या पटांगणातून थेट पेंट पोलीस ठाण्यापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना निवेदन देण्यात आले यावेळी शहरातील शेकडो नागरिक उपस्थित होते कोण आज होते म्हणजे वाईट घटनेचा निषेध करण्याचे आलेलो होत आणि आपण न्याय मागणार होणारकडे तर मायबा सरकारकडे आणि सरकारपर्यंत आपली बातमी पोहोचवणार कोण तर जे आपले रक्षण करतात असे आपले पोलीस तर आपण त्यांच्याकडे आज आलेलो आहोत साहेब आम्ही आज तुम्ही सगळे बॅनर बघितलेत तर तुम्हाला बॅनरवर सांगा सर्व लक्ष देईल की आजची सध्या परिस्थिती काय आणि हे अत्याचार असं नाही की अत्याचार पहिल्यांदा घटना घडली अशा अनेक घटना रोज रोज घडत असतात दिवसेंदिवस घटना घडत असतात आणि केलाची बाब म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक जे मंदिर आहे आणि ज्या देवापर्यंत आपल्या भावना पोचवतो असा जो पुजारी आहे असा पुजारीचा अशा अत्याचार आपल्या आयापर्यंत असेल तर माणसांनी जावं कुठे माणूस म्हणतात ना की थोडा डिप्रेशन असेल तर जातो मंदिरामध्ये जातो शांतीसाठी जातो तर माणसांनी जावं कुठे हा एक मोठा सध्या पडलेला सर्वसामान प्रश्न आहे तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही जे आलेले आहोत तर आम्ही सरासर म्हणतोय की आज हे जर पाऊस पडतोय आम्ही तर कोणी छंदी उगवली नाही बिलकुल आमचं म्हणणं आहे की हे आज अश्रू आहेत आत्तापर्यंत ज्या आया बहिणीवरती बलात्कार झालेत त्यांची आज आहेत आणि आम्हाला लाज ओढली पाहिजे की आम्ही त्यांना न्याय देऊ शकलो नाही ना आत्तापर्यंत ताईने सांगितलं की दीड वर्षाच्या मुलीवरती भाषे बलात्कार झाला मला नाव मा। कळलं अजूनपर्यंत कळत नाही आहे की त्या दीड वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून त्या माणसाला काय मिळालं असेल साहेब त्याला जन्मदेवी शिक्षा झाली पण आता त्याचे प्रयत्न चालू आहेत की तो मेंटली हे दाखवून त्याला बाहेर पडायचा प्रयत्न झालो आहे त्यावेळेला आम्ही सह्याद्रीनी आवाज दिला होता जवळजवळ पाच हजार लोकांचा मोर्चा आम्ही आज त्यावेळेला तो अशा आणला होता संभूराज देसाई स्वतः इथे आले होते आमचं म्हणणं ऐकायला त्यांनी देखील आमचं म्हणणं ऐकलं कोटा भेटेन तो कायदा चालवला तशीच आमची मागणी आहे की आपण हा जो निरोप आहे तो संबंधित खात्याकडे गृहमंत्र्याकडे द्यावा आणि हा फास्ट्रॅक कोटामध्ये खटला चालून लवकर लवकर अशा नाराजांवरती भाषिक्षा व्हावी पेंटरांना माझा नमस्कार आहे तुमचं आंदोलन जे आहे ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे त्यासाठी मला शंभर टक्के ते हजार टक्के सपोर्ट राहणार आहे तुम्ही जे आंदोलन करतायत ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे आणि हा निषेध आपल्याकडून व्यक्त होता याची मला जाणीव झाली आणि हे तुमच्याकडून होतंय पेन होतं होतंय त्याचा मला आनंदही झाला अशा आंदोलनाला माझा शंभर टक्के सहभाग राहणार आहे आणि सपोर्ट राहणार आहे मी एकच सांगू इच्छितो ही घटना जी घडलेली आपल्या सर्वांना घटना माहिती कशी घडली म्हणजे त्यात मी काय भाषण करण्यासाठी काही नाही फक्त मला एक महिलांना सर्व माता बघींना एकच गोष्ट सांगायची वाटते अशा घटना डे चौर टू डे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक घरात होत असतात कमी जास्त प्रमाणे ते होत असतात एकच काळजी घ्या फक्त एकच मेसेज द्यायचा आहे मला की समजा ज्या महिलेचं लग्न झाले तिचं सासू झाले आणि तिच्या संदर्भात किंवा कुठल्याही घटनेमध्ये रासाके प्रकार घडतोय अननोन याच्याकडे तुम्ही शेल्टर मागास जातात किंवा सहारासाठी जातात आसरासाठी जातात आणि जे आसरासाठी जातात त्यांनी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे त्यामुळे कुठेही असा प्रकारचा विचार अगोदर आपल्या घरच्या फॅमिलीला आपल्या आईवडिलांना आपल्या भावाला आपल्या बहिणीला ही माहिती द्या कुठल्याही परत ठिकाणी परस्पर ठिकाणी कुठे अशा मंदिरात म्हणा किंवा कोणत्याही जाण्या जाण्याअगोदर शंभरच विचार करा आपले जवळचे जे नाटक आहेत त्यांना ही माहिती द्या नसतील नाटक आई वडील नसतील तर पोलीस स्टेशनला या हेच मी तुम्हाला विनंती करू इच्छितो कारण की याच्यातून हा प्रकार घडलेला त्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन रात्री श्वास केला चहाच्या भोंग याच्यातून भूमीचा औषध हा प्रकार झालेला आहे हेच जर त्या अंकिताने कुठे ती गेलीच नसती आणि आपल्या आईवडिलांना कळवलं असतं माहेरी कोणाला रिलेटिव्हला कळवलं असतं तर ही घटना कळली असते त्यामुळे सर्व माझा बघितल्या माझं एकच विनंती राहील अशा प्रकारच्या घटना घडत असतात समजा तुमच्या दृष्टीक्षेपामध्ये अशी एखादी महिला असेल तर तिला जरूर हा मेसेज तिला सपोर्ट करा मॉरल सपोर्ट करा जेणेकरून ते घर सुटणार नाही किंवा घर सोडणार नाही आणि सोडलं तरी एकदम मेस्टिंग लेवलच्या आलं तर कायदा आहे की सर्वात जास्त कायदा महिलांसाठी बनवला गेलेला आहे आम्ही त्या कायदा राबवण्यासाठी कटिबद्ध आहोत ठीक आहे आमच्याकडे पोलिसच आम्ही आमची यंत्रणा एक लिमिटेडपर्यंत आम्ही काम करतो आम्ही काय काम करतो तुम्हाला सर्वांना जाणीव असाल एक पुरावा गोळा करायचा मॅक्सिमम पुरावा त्या आरोपीवरचं गोळा करायचा आणि ते कोर्टामध्ये प्रोड्यूस करायचं आम्हाला ते आमचं लिमिटेशन आहे आरोपीला सोडायचं त्याला पॅरोल द्यायचा त्याला जामीन द्यायचा हे काम करायचं हे कोर्टाचं न्यायालयाचं काम आहे पण पोलीस यंत्रणेने जर प्रॉपर काम केलं त्याच्यामध्ये पोलिसांची जबाबदारी आहे प्रत्येक घटनेमध्ये पोलिसांची जबाबदारी जर त्याच्यामध्ये प्रॉपर पुरावा गोळा केला प्रॉपर एव्हिडन्स घेतला आणि त्या विरुद्ध जर दोसर प्रकार प्रॉपर केलं हा इथं बोल पोलिसांचा आहे तर तिथून पुढे मग कोर्टात वत चालवतं न्यायालयात रोज चालवतं आणि न्यायालय आमच्या दिलेल्या पुरावांमध्ये काम करतं ठीक आहे आज जे काही मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये लोकांना मुलं जे आरोपींना पॅरल होते जामीन मिळते ते हेच कारण की पोलिसांचे त्याच्यामध्ये फार मोठे एअपर्ट्स असतात पण काही गोष्टींमध्ये जर पुरावत मिळाले तर तिथे पोलीस पण हातबल होतात त्यामुळे एक तुम्हाला मी शंभर टक्के देतो टेन पोलीस स्टेशन पहिले पोलीस स्टेशनचा प्रत्येक अंमलदार प्रत्येक पोलीस हा महिलांच्या काय सबज कुठल्याही गोष्टी असतात मला येऊन येऊन एकच महिने झालाय तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो खास करून महिलांसाठी तर एकदम मी शंभर टक्के मला तुम्ही कधीही आवाज द्या केव्हाही आवाज द्या मी तुमच्या पेनकरांसाठी व स्वयचा आणि अशा प्रकारच्या गुणांना आळा घालण्यासाठी कटिबद्ध राहील हे तुम्हाला मी शब्द देतो जनोदय करिता विनायक पाटील पेन